Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. राजकोट येथील दुर्घटनेला सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जबाबदार आहेत, असा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केलाय.
शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारणाची सुरुवात करतात, पण परवाच्या डी पी टी सीमध्ये शिवाजी महाराजांच्या ज्या पडलेल्या पुतळ्याचाही नाव नामोल्लेख केला नाही आणि नव्याने बांधण्यात येणाऱ्या पुतळ्याचाही नामोल्लेख केला नाही. म्हणजे हे राजकारणी किंवा डी पी टी सीमध्ये चालणारे कुटुंब, कुटुंबाची डी पी टी सी म्हणावी लागेल ती ती कुटुंबाची डी पी टी सी कशा पद्धतीने चालली आणि कशा पद्धतीने अशा प्रकारचे वडिलांनी पण अनेक वेळा आपल्या डी पी टी सीमध्ये जनतेला किंवा अधिकाऱ्यांना दिखाऊपणा दाखवला, पण खऱ्या अर्थाने या कणकवली या मालवण तालुका जो सिंधुदुर्ग जिल्हा निर्मिती झाल्यापासून जो सावंतवाडी डिव्हिजनला जोडला होता तो नियमबाह्य शासनाच्या नियमानुसार नसताना कणकवली डिव्हिजनला जोडून जो असलेला पुतळा बांधण्याचं काम आणि हेलिपॅड बांधण्याचं काम करण्याकरता कार्यकारी अभियंत्यांनी नियमबाह्य आपल्या असलेल्या मंत्र्यांच्या पी एच्या माध्यमातून हा जो तालुका आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हा पुतळ्याचं जे पुढे पुढे केलं तो पुतळा कोसळला, त्याला जबाबदार खऱ्या अर्थाने ते कार्यकारी अभियंता आहे. आज परत शासनाने तो जिल हा तालुका परत सावंतवाडीला जोडला, म्हणजे किती अरेरावी आणि किती मिजाशी होती आणि आपण जसं काय काय चांगलं केलं असं दाखवत आहेत, पण खऱ्या अर्थाने आता जो पुतळा होतोय त्यावेळी पुतळा होता, त्या पुतळ्याबद्दल अनेक पर्यटकांनी येऊन आम्हाला सांगितलं की या पुतळ्यामध्ये आवेश नाही. कोण म्हणत होते प-, प-, परे-, पुतळ्याला परकर घातला आहे, कोण म्हणत होते पुतळ्याला आणि काय घातलं, अशा प्रकारचा तो पुतळा तयार केला. तो आर्टिस्ट आपटे, हा आपटे पाच वर्षापूर्वी अशाच प्रकारचा आप्पासाहेब पटवर्धनांचा पुतळा आताच्या सध्याच्या पालकमंत्र्यांच्या बरोबर फोटो असलेला त्यांनी तयार केला होता, पण तो आप्पासाहेब पटवर्धनांचा पुतळा हात लांब झाला म्हणून तो आज त्यांनी असलेल्या तुमच्या गोडाऊनमध्ये कुठेतरी ठेवला आहे. पण आज मात्र जो पुतळा होतो आहे तो जागतिक कीर्तीच्या माणसाकडून, जे सुतार आहेत ते जागतिक कीर्तीचे आहेत, त्यांच्याकडे अनेक पुतळे होत आहेत. तो पुतळा आज बघितल्यानंतर, उभा राहिल्यानंतर जनतेला आणि सर्व पूर्वी बघितलेल्या पुतळ्यांना एक आवेश निर्माण होईल महाराजांबद्दल, आणि तो पुतळा बघितल्यानंतर शिवाजी महाराज की जय हे बोलल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा पुतळा होतो आहे. या पुतळ्याचं देखरेख करणारे कार्यकारी अभियंत्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करायला हवं. की परवा मी ऐकलं की त्या असलेल्या समुद्राचं स्टील कॉन्ट्रॅक्टरनी चुकीचं का केलं होतं, ते काढायला लावलं. हे पूर्वीच्या कार्यकारी अभियंत्यांनी केलं नव्हतं, दुर्लक्ष केलं, त्यामुळे झालं होतं. त्यामुळे हा पुतळा वास्तविक जे आता चाललाय फेब्रुवारी फेब्रुवारी ती शासनाने खऱ्या अर्थाने घाई करू नये. मे महिने केला तरी चालेल, पण तो परत या मालवणचं नाव खराब होऊ नये म्हणून शासनाने प्रयत्न केले पाहिजे. नाहीतर शासन अशा पद्धतीचं काम करून जो पुतळा गेल्या वेळी पडला त्यात मालवण शहराचं, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव खराब झालं आहे. तो आता पुतळा लावला जाणार आहे. त्या पुतळ्याने मालवण शहराची आणि मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्याची मान उंचावेल असा पुतळा व्हावा, अशा प्रकारची शासनाला आमची या माध्यमातून विनंती आहे. पण सुतार हे नक्कीच पुतळा चांगला करतील, दर्जेदार करतील आणि तो न पडणारा करतील, ही मात्र त्यांच्याकडून खात्री आम्हाला वाटते. कारण त्यांच्याकडे वेगवेगळे पुतळे त्यांनी केलेले आहेत. ते प-, ते जे आहेत सुतार हे आपल्या जिल्ह्यातल्या सोनवडेकरांचा ज्या कलेला फॉलो करतायत. सुतार आपल्या जिल्ह्यातले ज्या सोनवडेकरांनी जो आपल्या कन्याकुमारीला विवेकानंदांचा पुतळा जो भर पाण्यात बसवला त्या पुतळ्याला ते फॉलो करतात. त्यामुळे तशा प्रकारचं ते ऊन, पाऊस, वारा याचा विचार करूनच ते पुतळा हा त्या ठिकाणी तयार करतील अशी आम्हाला आशा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.